मराठा आंदोलक manoj jarange patil हे काहीशा नव्या लुकमध्ये बघायला मिळाले. पांढऱ्या कपड्यांच्या ऐवजी पहिल्यांदाच त्यांनी काळे कपडे परिधान केलेले आहेत. संवाद दौऱ्याच्या आधी manoj jarange patil यांनी हा नवा लुक केलाय, त्यामुळे अर्थातच त्यांच्या या नव्या लुकची सध्या चर्चा होताना दिसते आहे. तर ही दृश्य आपण बघतोय. manoj jarange patil हे आतापर्यंत ज्या ज्या वेळेला आपण पाहिलेले असतील समाज माध्यमांवरून, त्यांच्या महाराष्ट्र दौऱ्यामधून, त्यांच्या उपोषणाच्या वेळी, त्या सगळ्या वेळेला त्यांची नेहमीची अशी ही वेशभूषा असायची. मात्र आताचा हा नवा लुक आपण बघतोय. संवाद दौऱ्याला आजपासून सुरुवात होते आणि त्याआधी त्यांनी काळे कपडे परिधान केलेले बघायला मिळत आहेत. या मागचं नेमकं कारण काय आहे हे सुद्धा समजून घेण्याचा तसाच प्रयत्न करूयात. मात्र त्यांच्या या लुकची आता काहीशी चर्चा होताना दिसते आहे.